Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की।
कोसारा सोईट येथे श्री नानाजी महाराज बजरंगबली देवस्थान मधून निघणाऱ्या 12 अभंगाच्या फेरीची सांगता. मारेगाव तालुक्यातील कोसारा सोईट येथे दिनांक 5 नोव्हेंबर रोजी दुपारी 3 वाजता बजरंगबली देवस्थान नगाजी महाराज देवस्थान मधून 4 महिने चातुर्मास मध्ये निघणाऱ्या 12 अभंगाच्या फेरीची कोसारा सोईट गावातील प्रमुख मार्गांनी टाळ मृदंगाच्या निनादात भक्तिमय वातावरणात शोभायात्रा काढण्यात आली व मंदिरात आल्यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरे सह विदर्भ सहसंपादक रवींद्र राऊत.
5/11/2025 रोजी आपण मारेगाव तालुक्यातील कोसारा सोईट या गावी आलेलो आहोत. या ठिकाणी आज 12 अभंग फेरी नानाजी महाराजांची पालखी आणि तसेच विठ्ठल रखुमाईची मंदिराची या ठिकाणी मोठ्या संख्येने 12 अभंगाच्या फेरीची चतुर्मासाच्या कालाची या ठिकाणी सांगता केल्या जात आहे. या ठिकाणी संपूर्ण गावातील भाविक भक्त जे बाहेर गावातील प्रमुख पाहुणे यांच्या गावातील जे गेलेले आहेत ते सर्व या ठिकाणी आजच्या दिवशी या ठिकाणी उपस्थित असतात. 4 महिने चालणाऱ्या चतुर्मासाची या ठिकाणी सांगता केली. या संदर्भात कोसारा येथील सरपंच, माजी सरपंच राऊत साहेब हे आहेत. ननावरे साहेब, साहेब आपल्या गावात आज मोठ्या उत्साह या ठिकाणी दिसतात, जणू पंढरी या ठिकाणी अवतारले असे दिसतात. याबद्दल आपण काय सांगू आणि परंपरा किती वर्षाची चालू आहे?
आज आमच्या या छोट्याशा कोसारा गावामध्ये जवळपास आमच्या आई वडील पंजोबा आधीपासूनच आषाढी एकादशी तर कार्तिक पौर्णिमेपर्यंत चातुर्मास हा 4 महिन्याचा कार्यक्रम मोठ्या धूमधडाक्यामध्ये आम्ही आमच्या गावामध्ये दिवाळी कमी पाळतो, पण हा कार्यक्रम एवढा विधिवत करतो की आमच्या या गावामध्ये आमच्या गावातले जे कोणी नागरिक नोकरीनिमित्त किंवा काही मजुरीनिमित्त जरी बाहेर गावला गेले तरी या कार्यक्रमाला आवर्जून येते.
चातुर्मास
आणि विशेष म्हणजे आमच्या या 12 अभंगाची फेरी हे रात्री 9, 9:30च्या दरम्यान पूर्ण गावामध्ये प्रदर्शना घालून ठिकाणी हजर येते. आणि त्याचं श्रेय खरं म्हणजे आमचा इथे जो सेवेकरी आहे महादेवरावजी बनकर आणि त्यांची जी टीम आहे त्यांनी खूप उत्कृष्ट हे कार्य करत आहे आणि अशीच अखंड सेवा आमच्या गावकरी जपो असं मी प्रभू नानाजी महाराजच्या कृपेनं आवाहन.
धन्यवाद साहेब. यांनी सांगितले का जे परंपरा चालू आहे ती परंपरा अशीच अखंडित कायम राहो. या ठिकाणी या गावचे उपसरपंच सतीश पठाण साहेब, साहेब आपण पण सांगा, आपल्या गावात मोठं दाखवत की आज 12 अभंगाच्या सांगता होत आहे, नानाजी महाराजांच्या काळाची सांगता होत आहे, या संदर्भात आपलं मत सांगा.
आमच्या इथं संत नानाजी महाराजांची भूमी म्हणून कोसारा हे भूमी ओळखल्या जाते. आमचे पूर्वज सांगतात का या आपल्या भूमीला संत नानाजी महाराजांचा सवास लाभतो आणि त्याच निमित्त 4 महिन्याचा चातुर्मास आषाढी एकादशी ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत सुरू असते. आणि आमच्या इथे दिवाळीला आमच्या येथील ज्या आई बहिणी आहे, आमच्या बाहेरगावला विवाह करून गेल्या, त्या कार्तिक पौर्णिमेला मोठ्या प्रमाणात येतात. आणि भाऊबीजेचा सण कार्तिकची आता हे फेरी समाप्त झाल्यानंतर सायंकाळच्या मोठ्या प्रमाणात करतात. आणि एक भक्तिमय वातावरण, पाणी, पाऊस, वादळ, वारा काही असो, अखंड फेरी आमच्या इथं 12 अभंगाची सुरू असते. आणि आजचा दिवस खरंच एकदम आनंदाचा आहे. आणि कधीपासून हे 12 अभंगाची फेरी सुरू आहे हे मला सुद्धा सांगता येणार नाही. आणि आमचे पूर्वज सांगत होते हे कधी सुरू झाले आम्हाला सुद्धा माहिती नाही.
हा, धन्यवाद. यांनी सांगितलं का जे फेरी आहे हे अखंड फेरी सुरू आहे आणि पूर्वजापासून सुरू केलेली फेरी अजूनही अखंड सुरू आहे आणि अखंड राहील अशी यांनी ग्वाही दिलेली आहे. या ठिकाणी मोठ्या संख्येने महिला भजन आपल्याला दिसत आहेत. मोठ्या संख्येने आपण फेरी पण बघतायत. गावातील प्रमुख पाहुणे या ठिकाणी आले आहेत. मोठ्या संख्येने या ठिकाणी नानाजी महाराज मंदिर आहेत, हनुमानजी मंदिर आहेत आणि पालखी पण आपण बघताय. पालखी पण या ठिकाणी दिसत आहे आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी उत्साह या ठिकाणी झालेला आहे. असं सप्ताह या वर्षी या दिवशी सुरू राहावं असं या ग्रामस्थांचं म्हणणं दिसत आहे. अपडेट इंडिया विदर्भ.